नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. विजेसंबंधी भेडसावणाऱ्या समस्यांवर त्वरित तोडगा काढा, माजी नगरसेविका प्रीती म्हात्रे. वसई पूर्व येथील कामण, कोल्ली, चिंचोटी, देवदळ, पोमण व नागले या परिसरातील विजेच्या संबंधित विविध समस्यांबाबत वसई विरार शहर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका प्रीती दिनेश म्हात्रे यांनी महावितरणचे अधीक्षक अभियंता यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदनात म्हटल्याप्रमाणे वसई पूर्वेतील कामण, कोल्ली, चिंचोटी, देवदळ, पोमण व नागले या परिसरात विद्युत महावितरणचे साधारण 30,000 ग्राहक आहेत. या ग्राहकांना विजेच्या संदर्भात अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. कामण परिसरात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याकारणाने येथील ग्रामस्थ, वृद्ध, विद्यार्थी, अनाथ, आजारी रुग्ण, उद्योजक यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. कमी दाबाने विद्युत पुरवठा होत असल्याने विद्युत उपकरणे जसे की फ्रीज, AC, TV व्यवस्थित चालत नाहीत. त्याचप्रमाणे या विभागात असलेले विद्युत पोल खूप वर्षांपासून जुन्या अवस्थेत असल्याने ते सडलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे पावसाळ्यात ते कोसळून जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने ते त्वरित बदलण्यात यावे अशी मागणी माजी नगरसेविका प्रीती दिनेश म्हात्रे यांनी केली आहे. तसेच येथील पोलवरील विद्युत तारा खाली आल्याने अपघात होण्याची शक्यता आहे, तरी त्या त्वरित सुरळीत कराव्यात असेही निवेदनात म्हटले आहे. चिंचोटी परिसरात मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती असून ट्रान्सफॉर्मर मात्र कमी आहेत. त्यामुळे येथे कमी दाबाने वीज पुरवठा होतो व वारंवार वीज खंडित होत असते. म्हणून या ठिकाणी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. तसेच कोल्ली विभागाच्या हद्दीत ससूनवघर, बापाणे, चंद्रपाडा, देवदळ, कामण, पोमण, नागले व सातिवली फाट्यापर्यंत मोठ्या प्रमाणावर नागरी वस्ती आहे. तसेच अनेक उद्योगधंदे देखील आहेत. या परिसरात महावितरणच्या कर्मचाऱ्यांची संख्या कमी असून येथे कर्मचारी वाढवावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. वरील सर्व समस्या ग्राहकांना भेडसावत असल्याकारणाने ग्रामस्थांच्या भावनांचा विचार करून त्वरित त्या सोडवाव्या अशी मागणी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका प्रीती दिनेश म्हात्रे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.